ऐकलं का? तुम्ही आईंशी बोलला का? बाबांचा फोन आला होता. अगं, मी तर विसरूनच गेलो. बरं झालं तू आठवण करून दिलीस. किती कठीण असेल ना बाबांसाठी? दोन दोन मुलं असूनही कोणीही त्यांना जवळ ठेवायला तयार नाही. आई गेल्यानंतर ते पूर्णपणे एकटे पडले आहेत. त्यांना आता कोणाच्यातरी सोबतीची गरज आहे. पण इथं कोणी समजून घ्यायलाच तयार नाही. बाबांना काही सांगितलं की ते गावी जायचं म्हणतात, पण तिथं कोण आहे त्यांची काळजी घेणारा? माधवी स्वतःशीच बोलत होती. काय झालं? इतकं काय विचार करते आहेस? तुला सांगितलं ना, उद्या नक्की बोलतो, अभय म्हणाला. माधवी चिंतेने म्हणाली, दोघेही खूप हट्टी आहेत. एवढ्या सहज ऐकणार नाहीत. बाबांशी बोललं की ते लगेच संस्कार, रीतिरिवाज यावर भाष्य करायला लागतात. मुली परक्याचं धन असतात. त्यांच्या घरी वारंवार जाणं बरं दिसत नाही. आणि सासूबाई? त्या तर माझ्या माहेरचं नाव जरी काढलं तरी चिडतात. आता मी बाबांच्या घरी राहू शकत नाही आणि बाबा इथे येऊन राहू शकत नाहीत. हे संकट अगदी विचित्र आहे. माधवीच्या डोळ्यात पाणी तरळलं. अभय शांतपणे म्हणाला, माधवी, त्यांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर त्यांचं म्हणणं बरोबर आहे. जुन्या चालीरीती एवढ्या सहज पाठ सोडत नाहीत. मी तुमच्याकडे माझ्या टेन्शनवर उपाय मागते आहे आणि तुम्ही मला अजून टेन्शन देत आहात. असं म्हणत माधवी रडू लागली. अभयने हसत तिला समजावलं, हे तुझं भारी असतं हं. काहीही बोललो नाही तरीही रडायला सुरुवात करतेस आणि मला आरोपी बनवतेस. आता सांग, काय करायला हवं? माधवीने भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. एकदा तुम्ही बाबांशी बोलून बघा ना. तुम्ही बोलला तर ते नाही म्हणणार नाहीत. तिच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू उमटलं. हे मात्र खरं आहे, अभय म्हणाला. मी बोललो तर ते नाही म्हणणार नाहीत. पण मला सगळ्यात जास्त टेन्शन आईचं आहे. तिला कसं तयार करायचं? तिचा स्वभाव तुला ठाऊक आहे. ती तापट आहे आणि जुन्या विचारांचीही. जर तिने काही म्हटलं तर मला भीती वाटते. तुझ्या बाबांची अवस्था अशी व्हायला नको की फोफाट्यातून उठून भुसकाटात पडलं. माधवी म्हणाली. ते मलाही माहीत आहे. बाबांच्या परिस्थितीत काहीच फरक पडणार नाही. पण मी इथे असेन ना, मी त्यांची काळजी घेईन. सगळं व्यवस्थित होईल. फक्त तुम्ही एकदा सासूबाईंशी बोलून घ्या. मी बोलायला गेले तर या विषयाला वेगळंच वळण मिळेल. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अभय घरी येताना गुलाबजाम आणि समोसे घेऊन आला. आईला दोन्हीही पदार्थ खूप आवडायचे. बाबांना काही काम आईकडून करून घ्यायचं असेल की ते हाच फॉर्म्युला वापरत असत. अभयने घरात पाऊल टाकताच मोठ्याने आवाज दिला, माधवी, पटकन आलं घाल आणि कडक चहा घेऊन आईच्या खोलीत ये. गरमागरम समोसे घेऊन आलो आहे. आई, आई कुठे आहेस तू? मी कुठे जाणार आहे या चार भिंतींना सोडून? आता हेच चार कोपरे माझ्यासाठी चारधाम झाले आहेत.
काय झालं आई? आज तुझा राग तर समोश्यांपेक्षाही जास्त गरम आहे. तू जी साडी आणली होतीस, कपाट उघडून पाहिलं तर तशीच कोपऱ्यात पडलेली होती. तुझ्या बायकोला इस्त्री करायला सांगितलं, पण तिला माझ्या गोष्टी कुठे आठवतायत? माझा हात दुखत नसता तर मी स्वतःच इस्त्री केली असती. आई, ती विसरली असेल. तू उद्या मला दे, ऑफिसला जाताना इस्त्रीवाल्याला देऊन जाईन. माहीत नाही दिवसभर काय काय करते ती. एक तूच आहेस जो माझी काळजी घेतो, नाहीतर मी केव्हाच यात्रेला निघून गेले असते. समोसे आणलेस ना? मग गुलाबजाम पण आणले असशील? आई, मी कसा विसरू शकतो? रात्री जेवण झाल्यावर आपण गुलाबजामही खाऊया. अभय, काहीतरी गडबड आहे म्हणूनच तू मला एवढा मस्का मारतो आहेस. गडबड कसली आई? तुला तर प्रत्येक वेळी काहीतरी भानगड वाटते. अभय, मी तुला चांगल्या प्रकारे ओळखते. ही सगळी युक्ती तुझ्या बाबांकडूनच शिकला आहेस. काही ना काही कारण असेल ज्यासाठी मी नाही म्हणणार आहे. आई, आजही तू माझ्या मनातलं ओळखलंस. अभय भावूक झाला. अभय, मी आई आहे. तोंडाने थोडी फटकळ, पण मनाने अगदी कोमल आहे. हे मला माहीत आहे आई. अभयने तिचा हात आपल्या हातात घेतला. आई, माधवीच्या बाबांबद्दल बोलायचं होतं. त्यांना इथे बोलवण्याचा विचार करत होतो. तुझ्याकडे? यात विचारण्यासारखं काय आहे? मी थोडीच नाही म्हणणार आहे. अभयचं बोलणं मध्येच तोडत ती म्हणाली. नाही गं आई, ते असं आहे ना, माधवीच्या वहिनींना त्यांचं घरी राहणं आवडत नाही. प्रत्येक गोष्टीवरून घरात वाद होऊ लागले आहेत. म्हणून विचार केला की. अरे, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? दोन तीन दिवसांची गोष्ट वेगळी, पण ते इथेच येऊन राहू लागले तर लोक काय म्हणतील? जेवढी तोंडं तेवढ्या चर्चा. तू कोणाकोणाला समजावत फिरणार आहेस? आई, आपण लोकांची का काळजी करायची? दोन चार दिवस बोलतील आणि गप्प बसतील. माझं बोलणं तुला नेहमीच वाईट वाटतं. काही बोलून उपयोग नाही. तू विलासरावांना विचारलं आहेस का? आई, काही दिवस त्यांना राहायला बोलवूया आणि मग हळूहळू. म्हणजे सगळं आधीच ठरवलं आहे. फक्त माझ्या नावाचा शिक्का लावायचा बाकी होता होय? जेव्हा तुम्ही दोघांनी सगळं ठरवलं आहे तर मला विचारायची काय गरज होती? हे घर तुझंच आहे. हवं तसं कर. मी कोण आहे नाही म्हणणारी? पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी माझी खोली सोडणार नाही. ज्याला जिथे राहायचं आहे तो तिथे राहू दे. मला काहीही फरक पडत नाही. रात्री जेवताना डायनिंग टेबलवर शांतता पसरली होती. कोणालाच गुलाबजामुनची आठवणही झाली नाही. काय झालं? तुमच्या आई तयार झाल्या का? अभय खोलीत शिरताच माधवीने विचारले.
दरवाजाच्या मागे उभं राहून सगळं ऐकत होतीस ना? मग मी वेगळं काय सांगणार आहे? मी आधीच सांगितलं होतं, आई ऐकणार नाही, अभयने निराश स्वरात उत्तर दिलं. माधवी म्हणाली, यावर पण मी एक उपाय शोधला आहे. त्यांना त्यांची खोली सोडण्याची गरज नाही. मी विनीतशी बोलले आहे. तो बाहेर ड्रॉइंग रूममध्ये झोपेल. तुम्ही बाबांशी बोलून घ्या. ते ट्रेनचं तिकीट करतील. उद्या रविवार आहे. तुम्हीही घरी असाल. आपण सगळे स्टेशनवर त्यांना घ्यायला जाऊया. ठीक आहे. जसं तू म्हणशील तसं. आम्ही तर तुमचे गुलाम आहोत. जसा आदेश मिळेल तसं ऐकावं लागणार. पण बाबा आल्यानंतर आम्हाला विसरून जाऊ नका, अभय मुश्किलपणे म्हणाला आणि माधवीला मिठी मारली. काही दिवसांसाठी बाबा घरी येण्यास तयार झाले, पण आईंचा मूड पूर्णपणे बदलला होता. त्या एकदाही बाबांशी व्यवस्थित बोलल्या नाहीत. कदाचित तुझ्या सासूबाईंना माझं इथं येणं आवडलं नाही. याआधी कधी त्यांनी असा व्यवहार केला नाही, बाबा माधवीला म्हणाले. माधवी खूप प्रयत्न करत होती की घरातलं वातावरण सामान्य राहावं. पण कधी वीज कडकडत होती तर कधी गारा पडत होत्या. एवढं थंड वातावरण असूनही घरातलं तापमान सतत गरम राहायचं. प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलावं लागत होतं. केव्हा कुठलं वादळ येईल काहीच सांगता येत नव्हतं. गीझर खराब झाला आहे का? गरम पाणी येत नाही, आई म्हणाल्या. कदाचित आज बाबा पहिल्यांदा आंघोळीला गेले, त्यामुळे पाणी संपलं असेल. तुम्ही माझ्या बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करा, माधवीने सुचवलं. असू दे, आज थोड्या उशिराने आंघोळ करते. पण आता एवढ्या उशिरा उपाशी राहावं लागणार. आंघोळ केल्याशिवाय मी काही खात नाही. आता हे असंच चालू राहणार, आई नाराजीने म्हणाल्या. माधवी, कुठे आहेस? माझा डबा तयार झाला की नाही? अभयने आवाज दिला. हो, आले. डायनिंग टेबलवर ठेवला आहे, माधवी म्हणाली. आज तर तुम्ही मला वाचवलंत, नाहीतर आईंचा राग अजून किती वेळ ऐकावा लागला असता माहीत नाही. माहीत आहे, म्हणूनच तुला आवाज देऊन बोलावलं. नाहीतर थोड्याच वेळात तुझ्या डोळ्यातून पाणी वाहायला लागलं असतं, अभयने हसत म्हटलं. पण आजची कथा इथेच संपत नव्हती. कदाचित माधवीचा दिवसच खराब चालला होता. दुपारी जेवणाच्या वेळी सुधाताई म्हणाल्या, सुनबाई, आज तुरीची डाळ का बनवलीस? विसरलीस का? मला ही डाळ अजिबात आवडत नाही. आता माझी अशी अवस्था झाली आहे की या घरात माझ्या आवडीचं जेवण पण माझ्या नशिबात नाही. नाही आई, असं काही नाही. मी भेंडीची भाजी केली होती. पण विजयदादांसाठी डबा पाठवला म्हणून भाजी संपली, माधवीने शांतपणे उत्तर दिलं. संपली म्हणजे काय? दुपारी भाजी करू शकत नव्हतीस का? की बाजारात भाजीवाल्यांचा संप चालू आहे?
उकडलेले बटाटे आहेत, आत्ताच फोडणी देऊन आणते. माधवीने त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. घरातला तणाव दिवसेंदिवस वाढतच चालला होता. राहू दे, मला दाखवण्यासाठी बोलू नकोस. आता माझं जेवायचं मनच नाही. उकडलेल्या बटाट्याचे दोन चार भजी तळून आण. तळलेले पदार्थ खाल्ल्याने तुमची तब्येत बिघडेल. माधवीला हे सांगायचं होतं, पण ती काही बोलू शकली नाही. आणि ज्याची भीती वाटत होती तेच घडलं. संध्याकाळ होत असताना सासूबाईंची तब्येत आणखीनच खालावली. उलट्या थांबायचं नावच घेत नव्हत्या. काय करू आता? अभय तर पुण्याला निघून गेले असतील. आजच त्यांना बाहेर जावं लागणार होतं का? गेल्या वेळी तर हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं होतं. माधवी घाबरून स्वतःशीच पुटपुटू लागली. पहिल्यांदा तू शांत बस, सगळं व्यवस्थित होईल. तुझ्या सासूबाईंना. पहिल्यांदा तू शांत बस, सगळं व्यवस्थित होईल. तुझ्या सासूबाईंना ओ आर एस टाकून सारखं प्यायला दे. त्यामुळे शरीरातलं मिठाचं आणि साखरेचं पाणी टिकून राहील. त्यांना थोडं बरं वाटेल. आणि हो, मला गेल्या वेळच्या औषधाची पावती दे. मी विनीतसोबत जाऊन औषधं घेऊन येतो. माधवीचे बाबा विलासराव म्हणाले. रात्र होईपर्यंत सुधाताईंच्या तब्येतीत बराच फरक पडला. आता तुम्हाला कसं वाटतं? विलासरावांनी विचारलं. पहिल्यापेक्षा खूप बरं वाटतं. काहीतरी खावंसं वाटतंय. तेव्हा विलासराव माधवीला म्हणाले, थोडीशी खिचडी बनव. सुधाताईंनी मान हलवून होकार दिला. त्यांनी माधवी आणि तिच्या बाबांचं बोलणं ऐकलं होतं, म्हणून त्या शांतीपूर्वक तयार झाल्या. माधवी स्वयंपाकघरात जाऊन खिचडी बनवू लागली. मला पण नेहमी ॲसिडिटी होत असते. डॉक्टरांनी तळलेलं खाऊ नका असं सांगितलं आहे. पण कधी कधी मन होतं आणि लक्षात राहत नाही. शेवटी आयुष्य फक्त खिचडी खाऊन घालवलं तर चालणार नाही. विलासराव हसत म्हणाले. त्यावर सुधाताई हलकंसं हसल्या. विनीत बाळा, बुद्धिबळ घेऊन ये. तुझ्या आजीचं मन लागेल. एकटं बसलं की माणसाचं मन अजूनच अस्वस्थ होतं. तुम्हाला बुद्धिबळ खेळायला आवडतं? हो, आधी खूप आवडायचं. तेव्हा विलासराव म्हणाले. पूर्वी तर माधवीच्या आईसोबत मीही खूप खेळायचो. पण जेव्हापासून ती मला सोडून गेली तेव्हापासून हा खेळ फक्त वेळ घालवण्याचं साधन झालं आहे. विनीत हट्ट करू लागला, मलाही बुद्धिबळ शिकायचंय. विलासराव सुधाताईंना म्हणाले, तुम्हाला आवड नसेल तर नको खेळायला. असं कसं बाबा? तुम्हाला माहीत आहे का, आजी बुद्धिबळाची चॅम्पियन आहे. आजपर्यंत तिला कोणी हरवू शकलेलं नाही. काय जबरदस्त खेळत असते ती. म्हणूनच मला तुमच्याकडून काही युक्त्या शिकायच्या आहेत. एक दिवस मी आजीला नक्कीच हरवणार. अरे बाबा, तुला काय वाटतं? मी एकदम बरी आहे. चल सुरू कर. पण तुमची तब्येत? विलासराव गप्प झाले. कदाचित खेळल्यामुळे त्यांचं मन बदलून जाईल असं त्यांना वाटलं. बाबा, अभयने उद्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली आहे. पण मला विनीतच्या शाळेत पालक मीटिंगला जायचं आहे. तुम्ही आईला डॉक्टरांकडे घेऊन जाल? हो, नक्कीच. सूनबाई, अभय केव्हा येणार आहे? ते ऑफिसमधूनच पुण्याला गेले आहेत. तीन दिवसांनी परत येतील. ठीक आहे. मग आपण काही दिवसांनी जाऊ. कदाचित सुधाताईंना माधवीच्या बाबांबरोबर जाण्यास संकोच वाटत होता. तुम्ही हे काय बोलताय? तब्येत खराब झाली आहे आणि तरीही तुम्ही डॉक्टरांकडे जाणं टाळताय? तुम्हाला माझ्याबरोबर जाण्यास संकोच वाटतोय का? तुम्हाला तर माहीतच आहे, घरातून बाहेर पडलं की गल्लीतल्या लोकांच्या नजरा आपल्यावर खिळतात. माहीत नाही काय काय चर्चा सुरू करतील. दोन तीन दिवसांचा प्रश्न आहे फक्त. अभय परत आला की मी डॉक्टरांकडे जाईन आणि आता मला बरंही वाटत आहे. सुधाताईंनी सगळं समजून घेत शांत राहून परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर माझ्याबरोबर जाण्यास संकोच वाटत असेल तर यावर उपाय आहे. तुम्ही अभयच्या गाडीतून जा. ड्रायव्हर तुम्हाला थेट हॉस्पिटलमध्ये सोडेल. मी थोड्या वेळाने रिक्षाने येतो. विलासरावांनी अधिकारस्वरात सांगितले. सुधाताईंना त्यांचं म्हणणं ऐकावं लागलं. ठरल्याप्रमाणे त्या ड्रायव्हरसोबत निघून गेल्या. तर काही वेळाने विलासरावही रिक्षाने हॉस्पिटलमध्ये पोहोचले. तुम्ही आलात? खूप उशीर झाला. मला वाटलं होतं काहीतरी अडचण आली असावी. तेव्हा विलासराव शांतपणे म्हणाले. माहीत नाही, दुपारची वेळ होती आणि ट्रॅफिकही खूप होतं. तुमचा नंबर आला का? माझ्या पुढे अजून तीन लोक आहेत. थोडा वेळ शांततेत गेला. मग विलासराव म्हणाले, तुम्ही काही घेणार का? चहा, पाणी? मीही गडबडीत घरून काहीच घेऊन आलो नाही. सुधाताई मनातून आनंदी झाल्या. त्यांच्या तब्येतीची एवढी काळजी घेत असल्याचं पाहून त्यांना समाधान वाटलं. डॉक्टरांनी तपासणी करून म्हणाले, तुम्ही योग्य वेळी औषध आणि ओ आर एस दिलं, नाहीतर तब्येत आणखीन बिघडली असती. मी तीन दिवसांसाठी औषधं देतोय आणि काही टेस्टही करून घ्या. आणि हो ताई, तुम्हीही थोडं फिरायला सुरू करा. त्यामुळे पचनसंस्थाही चांगली राहील. हॉस्पिटलमधून बाहेर पडल्यानंतर विलासराव रिक्षा शोधू लागले. ते पाहून सुधाताईंनीच सुचवलं, तुम्ही गाडीत बसा. बाहेर रखरखतं ऊन आहे. माहीत नाही तुम्हाला रिक्षा केव्हा मिळेल. पण लोक? तुम्ही त्याची चिंता करू नका. सुधाताईंचं अचानक झालेलं हृदयपरिवर्तन पाहून विलासराव आश्चर्यचकित झाले. मग काय, घरी पोहोचेपर्यंत दोघांमध्ये खूप गप्पा झाल्या. अरे, मी तुम्हाला सांगायलाच विसरलो. उद्या सकाळी नऊपर्यंत काहीही खाऊ नका. लॅबमधून ब्लड सॅम्पल घ्यायला येणार आहेत. मी जेव्हा तुमच्यासाठी औषध आणायला गेलो होतो तेव्हाच बुक करून ठेवलं होतं. सुधाताई मनातल्या मनात विचार करू लागल्या, विलासराव किती सरळ आणि समंजस आहेत. सगळं काम शांतपणे पूर्ण करतायत. मी किती चुकीचा व्यवहार करत होते. तेवढ्यात विलासरावांनी आवाज दिला, घर आलं. सुधाताईंनी विलासरावांकडे पाहत नम्र स्वरात म्हटलं, माधवीचे बाबा, तुमचे खूप आभार. कालपासून तुम्ही माझी किती काळजी घेत आहात आणि मी मात्र आत्तापर्यंत तुमच्याशी परक्या माणसासारखं वागले. माझ्या वागण्याची मला लाज वाटते. असं म्हणू नका. घर, कुटुंब म्हटलं की हे सगळं चालतच राहतं. हळूहळू घरातलं वातावरण बदलू लागलं. जिथे पहिल्यांदा नात्यांमध्ये कोरडेपणा होता, तिथेच आता प्रेमाच्या गार पावसाने नाती खुलू लागली. बाबा हळूहळू घराचा अविभाज्य भाग होत होते. मी विनीतच्या अभ्यासाची जबाबदारी त्यांच्यावर टाकली होती. सर्वांना एकत्र पाहून खूप समाधान मिळत होतं. कोणत्याही प्रकारचा तणाव नव्हतं. पण मला कधी कधी वाटतं, मुलींचं माहेर आणि सासर एका ठिकाणी मिळून मिसळून का राहू शकत नाही? माधवी, काय विचार करत आहेस? बाबांनी आवाज दिला. एक चपाती अजून मिळू शकते का? आज बटाट्याची भाजी खूपच स्वादिष्ट झाली आहे. पोट भरलं आहे, पण मन तृप्त झालं नाही. बाबांनी जेवणाचं कौतुक केलं तेव्हा माधवी म्हणाली. आईंनी बनवली आहे ही भाजी. सुधाताईंनी तर स्वयंपाकघरातून संन्यास घेतला होता, पण आज अचानक त्यांना स्वयंपाक करावासा वाटला. कदाचित ही त्यांची आभार मानायची पद्धत होती. पण एवढी प्रशंसा ऐकायला मिळेल असं वाटलं नव्हतं. हळूहळू त्या स्वयंपाकघरात परत यायला लागल्या. त्यांच्यातील संकोचाची दरी कमी होऊ लागली होती. हळूहळू ओळखीचं नातं विश्वासाच्या बंधनात गुंतू लागलं. दिवस सुंदर वाटू लागले. मनात नवा उत्साह दाटू लागला. सगळं अगदी सुरळीत सुरू होतं. पण सुखाला नेहमीच कुणाची तरी नजर लागते, नाही का? माधवीला तिचीच नजर लागली. आयुष्याच्या अंगणात नुकताच वसंत उतरला होता, पण नियतीने पानगळीलाही दार उघडून ठेवलं होतं. जणू उमलण्याआधीच एखाद्या फुलाच्या पाकळ्या सुकू लागाव्यात. बाबा, बघा ना, आज आई सकाळपासून विनाकारण रागावली आहे. मी माझा सगळा अभ्यास पूर्ण केला आहे, तरीसुद्धा जबरदस्तीने मला अभ्यासाला बसवत आहे. अभय येताच विनीतने तक्रार केली. ठीक आहे, मी तुझ्या आईशी बोलतो, अभय म्हणाला. काय झालं? विना ढगांशिवाय पाऊस आणि विजा चमकू लागल्या आहेत, अभय माधवीला म्हणाला. दादाचा फोन आला होता. ऑफिसच्या कामासाठी दुसऱ्या शहरात बोलावलं आहे. त्याला आणि अनुष्कालाही जावं लागेल. पण मुलांच्या शाळेला अजून सुट्ट्या लागलेल्या नाहीत, त्यामुळे मुलांना घरीच ठेवावं लागेल. जर बाबा परत गेले तर त्यांना मुलांची काळजी लागणार नाही. किती स्वार्थी झालाय दादा. एवढे दिवस झाले बाबांना इथं येऊन, पण एकही फोन केला नाही. आणि आता गरज पडली तर लगेच फोन केला. बाबा कुठेही जाणार नाहीत. आता त्यांचं इथं मन लागलं आहे. माधवी चिडून म्हणाली. हे सगळं ठीक आहे, पण एकदा बाबांशी तरी बोल. जर त्यांना परत जायचं नसेल तर मी स्वतः तुझ्या दादाला नाही म्हणेन, अभय म्हणाला. संध्याकाळी डिनरच्या वेळी विलासराव म्हणाले, प्रकाशचा फोन आला होता. घरी परत यायला सांगत होता. तेव्हा माधवी म्हणाली, माहीत आहे मला. पण बाबा, तुम्ही परत तिथे जाणार नाही हे काय म्हणायचं? याआधी तर त्यांना तुमची आठवण झाली नाही आणि आता गरज पडली तर?
माधवी बाळा, असं नाही म्हणायचं. गरजेला आपलेच आपल्यांच्या उपयोगी पडले नाहीत तर? पण त्यांचं बोलणं पूर्ण होण्याआधीच सुधाताईंनी माधवीचं समर्थन केलं. माधवी एकदम बरोबर बोलत आहे. हे काय म्हणायचं? आता त्यांना गरज पडली म्हणून तुम्हाला बोलावत आहेत आणि उद्या गरज संपली की? तुम्ही परत जायला नको. तुमच्या मुलांना तुमचं महत्त्व समजायला हवं. सगळे सुधाताईंचं बोलणं ऐकून आश्चर्यचकित झाले. आई तर आधी त्यांना यायला नको म्हणत होती आणि आता जेव्हा ते जायला तयार आहेत तेव्हा नाही म्हणते आहे. कदाचित एवढ्या दिवसांपासून एकटेपण सहन करत होत्या आणि आता नाही. मला जावंच लागेल. मुलगा स्वार्थी असू शकतो, पण बाप नाही. जर मीही त्यांच्यासारखा वागलो तर त्यांच्यात आणि माझ्यात काय फरक राहील? मी माझ्या मुलाला चांगले संस्कार देण्यात कमी पडलो, पण येणाऱ्या पिढीला चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करीन. बाबा त्यांच्या ठिकाणी बरोबर होते, पण आम्हा सगळ्यांना त्यांची काळजी वाटत होती. कोणालाही असं वाटत नव्हतं की बाबांनी परत जावं. तुम्ही इथं आल्यामुळे घराचं वातावरणच बदलून गेलं होतं. आता तुम्ही गेल्यानंतर पुन्हा. मला जावंच लागेल. तुम्हाला माहीत आहेच, मुलं चुका करू शकतात, पण आईवडील नाही. मी रोज फोनवर बोलत जाईन. माधवी कधी सासूबाईंकडे पाहत होती तर कधी बाबांकडे. कदाचित या वयात माणसाला भौतिक साधनापेक्षा माणुसकीच्या उबेची जास्त गरज असते. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.